जबरदस्त हाटे जबरदस्त एवढं काय आता हाट्याचं नाव तसं माहिती नाही काय बरं का You could try to play but you're never gonna beat me. Look the other way. What I'm doing ain't easy. Bloody hands stained from the people who deceive me. muddy hands break through the chains. Go free me. Looking for change, looking for plane, Pulling a mob, pushing a train. I'll never stop. Stick to a lane. Pick up the pieces and go rearrange. Ah, namaskaram. I'm action, i साताराला बारामतीवरून आपण बल्टणला आलो फुलटनवरून सातारा गाडी पकडली आणि सातारा स्टँडवरती आलो इथून काही कोल्हापूरला लवकर गाडी भेटण्यात आली पण कराडला लवकर खूप गाड्या लागली आहे आणि लाईट पण गेली आहे पणजी पणजीची गाडी होती पण पंचीची गाडी आपण सोडली चार दिवसाचा म्हणजे अकराशे सतरावाला जो पास आहे तो शिवशाही गाडी लागली आहे शिवशाही गाडीला तो चालत नाही त्यामुळे ती गाडी सोडावी लागते अजून तीन तास आहेत आपली चार दिवस पूर्ण व्हायला तीन तासानंतर आपलं पास थांबणार आहे पण बोललो तोपर्यंत तरी ठीक आहे लाल गाडी येईल ला असं सांगितलं आहे तर थोडीशी आज वाढली कोल्हापूरला गेल्याच्यानंतर खूप मोठा प्लॅनिंग आहे तो आत्ताच प्लॅनिंग सांगत नाही मी एक थोड्या वेळाने तो प्लॅनिंग आउट ऑफ स्टेट एक दुसऱ्या स्टेटमध्ये जायचं आहे ते कुठलंही काय मी तिथे गेले गोवा तर बिलकुल नाही आहे त्यामुळे गोवा काय म्हणत आलो का पण दुसरं स्टेट आहे ते एक कोल्हापूरवरून आपल्याला जायचं आहे ते थोड्या वेळ तुम्हाला समज की कुठं जायचं त्याला काय मोबाईलला सध्या बॅटरी पण कमी आहे जवळपास नऊ आहे नमस्कार सर्वांना आत्ता वाजले तर रात्रीचे सकाळचे पावणे तीन सकाळचे पावणे तीन वाजले तर ना माझ्या मागं बघा हत्तर की म्हणून टोल प्लाझा आहे तुमचं बघा हत्तरगी म्हणून टोल टोल प्लाझा आहे तिथं आपण आहे साताऱ्यावरून येताना कोल्हापूरला येताना काही शूट केलं नाही कारण बॅटरी कमी होती मोबाईलची नंतरनी मग आपण ह्या गाडीमध्ये कोल्हापूर वरून ह्या गाडीमध्ये इथून थोड्याच अंतरावरती बेळगाव आहे बेळगावला जाणारे आपण महाराष्ट्र दौरा करता करता मनाला वाटलं की केरळचा चहा टेस्ट करावा तर सो आपण केरळ जाऊ तिथला चहा बी टेस्ट करू आणि तिथला परिसर बी बघू तर चला तुम्ही माझ्यावर रुप्रभात सर्वांना सकाळचे वाजले आहेत पावणे सात आणि हा जो तुम्ही रोड बघताय त्या रोडवरून आपण हे रिटर्न घेतला आहे ना आपल्याला असं समोर इकडे जाईच आता झोप वगैरे काही एवढी घेतलेली नाही का एक दोन एक दिवस झालेली आहे केतूर म्हणून काहीतरी इकडं एक म्हणजे किल्ला आहे त्याच्या पाठीमाग पण काहीतरी इतिहास जाताना आहे तो नऊ वाजता उठे काय बघता का येणार नाही कारण आपल्याला पुढे आहे आणि पुढं केरळामध्ये जायचं सो so, ठीक समोर आपली गाडी लावली काय पाऊस जोरदार झालेला आहे बरं का इकडं हे बघ पाऊस जोरदार झालेला आहे आणि काय आकाश वगैरे हो वारी आहे सीन आहे एक नंबर वगैरे झालाय छान असा इडली थोडंसं चहा वगैरे घेतलाय पण स्पेशल आपल्याला केरळचा चहा घ्यायचा आहे बरं का त्यासाठी चाललोय खास यल्लापूरला आपण निघलोय आता तर चला गाणी वगैरे ऐकत जाऊया थोडंसं तर आता जो रस्ता आहे ह्या रस्त्यावरून आपल्याला कुठलं स्टॉप किती अंतरावरती ते दिलेलं आहे तर हे बघा तर मला नक्कीच सांगा एक एकशे पासष्ट किलोमीटर आहे एक साठ किलोमीटर आहे तर कुठले स्टॉप आहेत ते तुम्ही मला सांगा नाही हा रस्ता आहे डिझेल भरण्यासाठी थांबली गाडी डिझेल वगैरे हो भरून झाले आपलं मस्तपैकी आणि आता निघायची तयारी ते आपण जवळपास आता पावणे बारा वाजत आलेत तरी हा म्हणजे अजून जंगलातून बाहेर पडलेलोच नाही तरी नाव माहिती नाही राह कुठलं आहे काय माहिती काढलेली नाही त्यामुळे पण भारी प्रवास करायला भारी वाटते माझ्या इथे एच सिक्स्टी सिक्सला आपण लागलो आहे हा रोड सरळ कन्याकुमारीला जातो इथून जवळपास नऊशे तीस किलोमीटर अं अंतराने कन्याकुमारी लागते हॅलो गार तर आता जवळपास सव्वा बारा वाजलेत मंडळी आणि आता जेवणाचा टाईम झाला आहे सो इथं जेवायला लागेल आपण बघा बाकी बाबा छानपैकी झाले शंभर रुपयात अशी भारी थाळी भेटली इकडं चपात्या कमी भेटतात बरं का चपात्या जास्त भेटणार नाही पण भात खूप जास्त भेटतो आणि आता चला पुढच्या प्रवासाला लागायचं चांगली रनिंग कव्हर करते ते विजय शेट जस समुद्र सापटीच्या जवळ जात जात चाललोय तस तसं उष्णता जाणवाय लागली यार थोडीशी ऊन जाणवतंय गरम व्हायला लागले आता हळूहळू तर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करत आहेत वेळोवेळी ते दा म्हणजे शिकवून जातात की आपल्याला कसं घालायचं असतं कसं बोलायचं असतं काय बोलताना मिस्टेक सर्वात महत्त्वाची म्हणजे काय होती या सारखं एक शब्द येतो कुठला हे बघा दुसरं मिस्टेक होती की स्टेट कॅमेरेकडे बघत नाही आहे गोळ गोळ करतो जरा नजर इकडे तिकडं फिरत्या कम्युनिकेशन कम्युनिकेशनची स्किलमध्ये इम्पॉर्टंट आहे आय आय कॉन्टॅक्ट सो समोर कॅमेऱ्यात डोळे घालून बोललं पाहिजे असा विषय छान असं म्हणणं आहे ते आपण प्रयत्न सुपर चार वाजलेत अजून सहाशे किलोमीटर वरती आपलं स्पॉट आहे तिथे जायचं इथे आणि काय किती काय गेलं तरी कवरच म्हणजे रिंगले मोठी या थोडंसं चहा वगैरे मग केलेली तुमचा प्लॅन तर असा आहे की उद्यापर्यंत कोचीला कसल्या बी परिस्थितीत पोचायचं जर पॉसिबल झालं तर नक्कीच आम्ही उद्यापर्यंत पोचल पो कोचीला चेहऱ्यावरती तसं थकवा जाणवणारच आहे काय प्रवास प्रवास नेसत चेहऱ्यावरती थकवा तर जाणवणारच आहे जाला। आता आपण तिथून निघालोय पुढं जाण्यासाठी कारण पुढचा अंतर तुम्हाला माहिती आहे आपल्याला प्रयत्न करायचा आपण कव्हर करणार नाही कव्हर करणार आहे पण आपण त्याच्या सुट्टी आहोत शोचाल इकडं चढ दादा दिसणार आहे झाडांनी तिकडं नदी आणि तिकड समुद्र आहे आणि आलो का दिसते समुद्र आहे आणि मध्ये रस्ता आहे आणि मध्ये अक्षय गाडी मध्ये काय खरंच फार मस्त आहे एक नंबर पायसा वसून